फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्यांना नाकारत जनतेनं विकासाचं राजकारण करणाऱ्या भाजपाला निवडून दिलं, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीच्या निकालानंतर आज मुंबईत भाजपा कार्यालयात जल्लोष करण्यात आला. त्यावेळी फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नेते भागवत कराड यावेळी उपस्थित होते. हरियाणात जो निकाल लागला तोच निकाल नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रातही लागेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. जम्मू काश्मीरविषयी आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्ताननं केलेल्या वक्तव्याला आजच्या निकालातून चपराक लगावली गेली आहे, असंही फडणवीस म्हणाले.
जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.